नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं आपल्या AN Marathi YouTube चॅनलवर स्वागत आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एकदम महत्त्वाच्या विषयावर, ते म्हणजे पीएम किसान नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? काहींना पैसे आले आहेत तर काहींना अजून वाट पाहावी लागत आहे. सरकारकडून काय आहे अपडेट्स? संपूर्ण सत्य परिस्थिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूया. योजना काय आहे याची थोडक्यात आठवण. पीएम किसान योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. शेतकऱ्यांना थेट खात्यात दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. ही रक्कम तीन समान खात्यामध्ये म्हणजेच 4 महिन्यांनी 2,000 रुपये प्रमाणे दिली जाते. यंदाच्या वर्षी या योजनेचे नाव बदलून पीएम किसान नमो शेतकरी योजना असं करण्यात आले आहे. नाम बदलासोबतच योजनेत काही नव्या अटी, नव्या सुधारणा, नवीन नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. यंदाच्या हप्त्याची परिस्थिती. आता महत्त्वाचा प्रश्न, यंदाचा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार? सरकारने आधीच जाहीर केलं होतं की 2025चा पहिला हप्ता जून अखेरपर्यंत वितरित केला जाईल. म्हणजेच 20वा हप्ता जून 2025मध्ये दिला जाणार आहे. पण अजून अनेक शेतकऱ्यांचे हप्ते अजून आलेले नाहीत. काहींच्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत तर काहींचे अर्ज प्रलंबित आहेत. त्यामुळे या सर्व प्रक्रियेच्या मागचं सत्य जाणून घेणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांनो, हप्ता न मिळण्याची कारणे. शेतकऱ्यांनो, हप्ता न मिळण्याची प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत बघा. महत्त्वाची कारणे. नंबर 1, eKYC पूर्ण नाही. नंबर 2, भूमी आलेख तपासणी प्रलंबित आहे. नंबर 3, बँक खात्याची माहिती चुकीची आहे. नंबर 4, नवीन नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. पण बघा, सरकारने यंदा eKYC सक्तीची केली आहे. जर तुमची eKYC update नसेल तर हप्ता थांबवला जाणार आहे. तर शेतकऱ्यांनो, शासनाकडून आलेल्या अधिकृत अपडेट्स. कृषी मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार 20वा हप्ता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच 22 जून ते 30 जून दरम्यान दिला जाणार आहे. यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी तयार केली गेली आहे. शेतकऱ्यांनो, राज्य सरकारकडून जमीन तपासणी आणि लाभार्थी पात्रता प्रक्रिया वेगानं चालू आहे. ज्याचं सर्व काही अपडेट आहे त्यांना वेळेवर हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांनो, पैसे आले आहेत का हे कसं तपासायचं? शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमचा हप्ता आला आहे की नाही हे खालीलप्रमाणे तपासू शकता. शेतकऱ्यांनो, पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावा. बेनिफिशियल स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर टाका. तुमचा हप्ता मिळाला की नाही याचा तपशील जाणून घ्या.
शेतकरी बांधवांनो, जर पैसे आले नाहीत तर काय करावे? जर तुमच्या खात्यावर अजूनही पैसे आले नसतील तर खालील गोष्टी तपासून पहा. आधार लिंक आहे का त्याच्याशी? बँकेची माहिती संपूर्ण आहे का? KYC पूर्ण आहे का? जमिनीचा सातबारा अपडेट आहे का? जर हे सर्व व्यवस्थित असूनही पैसे अजून आले नसतील तर स्थानिक कृषी अधिकारी, तलाठी किंवा CSC सेंटरवर जाऊन चौकशी करू शकता. शेतकरी मित्रांनो, PM किसान नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. फक्त तुमचं KYC आणि माहिती अपडेट असणं गरजेचं आहे. जर तुमचं काही बाकी असेल तर आजच जवळच्या CSC सेंटरला भेट द्या आणि तुमची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. कारण सरकारने शेतकऱ्यांसाठी गाई म्हशी घेण्यासाठी सुद्धा 70,000 रुपयाचे अनुदान देण्याचे जाहीर केलेलं आहे. अनुदानाबद्दल सविस्तर माहिती ह्यामध्ये सांगणार. आनंदाची बातमी, गाई म्हैस घेण्यासाठी सरकार देत आहे शेतकऱ्यांना 70,000 रुपयाचे अनुदान. या योजनेविषयी सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला व सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. हो, आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, अनेक ठिकाणी खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत की योजना बंद झाली आहे, पैसे येणार नाहीत वगैरे वगैरे, पण हे सगळे चुकीचं आहे. पीएम किसान योजना सुरूच आहे, फक्त थोडा विलंब आहे, कारण सर्वत्र पात्र शेतकऱ्यांना माहिती तपासली जात असल्यामुळे थोडा विलंब लागणारच. असे समजू नका योजना बंद झाली आहे. योजना चालूच आहे, थोडा वेळ लागेल, पैसे नक्की येतील.